महाड तालुक्यातील मुठवली येथील वाळू डेपोतील डंपरने एका वृद्ध ग्रामस्थाला चिरडल्याची दुर्दैवी घटना सोमवारी मुठवली येथे घडली आहे. या घटनेनंतर ग्रामस्थांनी डेपो बंद करण्याची मागणी केली आहे. तर हा अपघात नसून यात घातपाताची शक्यता असल्याचा आरोप ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. रामचंद्र तुकाराम डावरुंग असे या अपघातात मरण पावलेल्या शेतकऱ्याचे नाव आहे. डंपर चालक सज्जाद समद पठाण याच्या विरोधात महाड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आहे की हा जे डेपो आहे, वाळूचा जे डेपो आहे, हा कायमस्वरूपात इथं आमच्या इथं बंद झाला पाहिजे. त्यासाठी हेच आमच्या गाववाल्यांची सगळ्यांची ही एक एक भूमिका राहणार आहे.
घटनास्थळी कोण वगैरे येऊन गेले किंवा डेपो मालक कोण येऊन गेले का?
डेपोचे मालक आत्तापर्यंत आले नाहीत, पण त्याचे त्यांचे जे काय पार्टनरशिपमध्ये असणारे लोक जे आहेत ते या ठिकाणी हजर झालेले आहेत आता. हां, पार्टनर जे जे आहेत ते जे डेपोचा जे मेन मालक मुंबईमध्ये राहतो तो का अजून या ठिकाणी हजर झालेला नाही.
पार्टनरशिपमध्ये
आम्ही त्या त्या तहसीलदारांना आम्ही असं एक एक बोलू बोलणे केले की आत्ता आम्ही लोक जे एक हा डेपो आहे तर आता आम्ही सगळे जे सी बी लावून हा पूर्ण बंद करणार आहोत आणि आम्ही तो काम चालू केलं आहे बंद करण्याचा.
मी ह्या इथं हा माझ्या शेताच्या ठिकाणी माझे चुलते गुरांना पाणी पाजत असताना म्हणजे पाणी आणायलाच जात होते, तर गाडीवाल्यांनी किन्नर असूनही ते गाड्यांनी त्यांनी पाठीमागं न बघता त्या हा दुर्दैव दुर्दैवी घटना घडलेली आहे. माझ्या ह्या चुलते म्हणजे मोठे चुलते ते त्यांच्यावरनं गाडी गेलेली आहे. त्यांचे ते कमरेपासून पूर्ण त्यांचा काहीच भाग शिल्लक राहिलेला नाही, फार त्यांचा पूर्ण हे पूर्ण चुराडा झालेला आहे. तर ह्याच्यावरती कार्य शासनाने जी काही कारवाई आहे ती योग्य पद्धतीने आणि त्वरित करावी. माझ्या हीच म्हणजे आमचे माझे ग्रामस्थ माझ्या आमच्यासोबत आहेतच आणि ग्रामस्थ जे निर्णय जो घे घेतलेला आहे तेव्हा ते आम्ही आम्ही पूर्ण ठामच राहणार शेवटपर्यंत.
घटना डेपोची इथं झाली, डेपो संदर्भात काय सांगायचं?
डेपो संदर्भ झालेले आहे तर ही हा डेपोचा हे पेपरही अजून वर्क पूर्ण झालेला नाही आहे, तरी हे ॲक्च्युली हे चुकी शासनाची आहे. शासनाचा बोर्ड पण शासनाचा तिथं ला दिलेला की महाराष्ट्र शासन महसूल विभाग, कारण ह्या पहिली चौकशी शासनापासून सुरुवात व्हायला पाहिजे की ही इथं जागा तुम्ही कशी काय दिली, काय झालं, ह्याचे पेपर वगैरे पूर्ण नाही, त्याची चौकशी पण परिपूर्ण व्हायला पाहिजे आणि हे योग्य ती कारवाई या सगळ्यामध्ये झालीच पाहिजे.